सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, लवकरच 25 जुलैपासून श्रावण महिना सुरू होतोय. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडं शिवपिंडी ही अवश्य असावी. शिवलिंग म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग असायला हवं. तर त्याबद्दलचीच माहिती मी आज घेऊन आली की कुठलं शिवलिंग असावं, त्याची पूजा कशी करावी, ते कुठल्या दिशेला देव्हाऱ्यामध्ये ठेवावं. तर ही संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग हे असायलाच हवं, कारण शिवलिंगाचे बरेच सारे फायदे आहेत. पण आपण महादेवांची मूर्ती ही चुकूनही आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये ठेवू नये. कारण बघा, आपल्याला मनुष्यजातीला शिवलिंगाची पूजा करण्याचा अधिकार दिलेला आहे. आपण मूर्तीची पूजा नाही करू शकत, कारण महादेवांची मूर्ती ही फक्त स्मशानामध्येच असते, ती कोणीही घरामध्ये ठेवू नये. तर महादेवांची पूजा ही आपल्याला लिंग स्वरूपात करायची आहे, त्यांच्या पिंडीची आपल्याला पूजा करायची असते. आणि जर आपल्याकडं फोटो असेल तर फक्त महादेवांचा फोटो नसावा, तर जर त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा म्हणजे गणपती बाप्पा, पार्वती माता या सगळ्या कुटुंबाचा जर फोटो असेल तर तो चालेल, पण फक्त महादेवांचा फोटो हा आपल्या देवाऱ्यामध्ये किंवा घरामध्ये ठेवू नये. जर आपल्याकडे शिवलिंग नसेल तर लवकरच श्रावण महिना सुरू होतोय, तर आपल्याला आवर्जून शिवलिंग घेऊन यायचं आहे. तर पण बघा, शिवलिंग आणताना पण आपल्याला काही गोष्टींचं पालन करायचं आहे, म्हणजे काही गोष्टींचा विचार करून आपल्याला ते शिवलिंग आणायचे. आपण बघा, पितळीचं शिवलिंग आणू शकतो किंवा नर्मदेश्वर शिवलिंग आणू शकतो किंवा पारद शिवलिंग पण आणू शकतो. तर पारद शिवलिंग हे थोडंसं महाग आहे, त्याची किंमत थोडी जास्त असते, पण हे त्वरित फल देणार आहे. म्हणजे जर आपल्याला कुठला त्रास असेल तर या लिंगावर जी आपण पूजा केली, या पारद शिवलिंगाची जर आपण पूजा केली तर त्वरित फलप्राप्ती होत असते. तर म्हणून आपण हे पण आणू शकतो. या तीनपैकी आपण कुठलंही शिवलिंग आणलं तरी चालेल आणि याच्यापैकीही आपल्याकडे कुठलं शिवलिंग असेल तरी चालेल. म्हणजे आपण अमुक एक हेच आणायला पाहिजे असं काही नाही आहे. पण बघा, शिवलिंग हे आपल्या अंगठ्याच्या, हा अंगठा आहे आपला, तर जे वरचा लिंगाचा भाग असतो तो हा या अंगठ्याच्या पेक्षा उंच नसावा आणि शिवलिंग हे लांबीला पण एवढंच असावं, म्हणजे हे असं आडवं ठेवल्यानंतर एवढंच लांब असावं. खूप मोठं शिवलिंग पूजेमध्ये ठेवू नये, ते छोटं असावं, अंगठ्यापेक्षा जास्त मोठं नसावं. आणि शिवलिंगावरती आपण मंदिरामध्ये बघतो बघा, तिथे नागाचा फणा वगैरे असतो. तर आपण जेव्हा घरामध्ये शिवलिंग ठेवतो तेव्हा तसा नागाचा फणा पण आपण त्याच्यावर ठेवायचा नाही आहे. किंवा नंदीसुद्धा हे मंदिरामध्ये असतात, ते आपल्याला घरामध्ये नंदी पण ठेवायचे नाही आहेत. आपल्याला घरामध्ये शिवलिंगाची पूजा ही फक्त शिवलिंग ठेवायचं आहे, त्याच्यावर ती नागाचा फणा किंवा नंदी हे असू नये. आणि शिवलिंग एकापेक्षा जास्त असू नये, म्हणजे आपल्या देवाऱ्यामध्ये दोन शिवलिंगाची पूजा करायची नाही आहे, तर ते एकच असावं. दुसरं असेल तर ते आपण त्वरित विसर्जित करावं.
दुसरं म्हणजे आपल्याला शिवलिंग ठेवताना जो जलाधारी असते, म्हणजे आपण लिंगावर पाणी सोडल्यावर जो जिथून पाणी खाली येतं तर तो भाग आपल्याला उत्तरेकडे येईल अशा प्रकारे आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. म्हणजे देवाऱ्यामध्ये ठेवताना तो जलाधारीचा भाग हा उत्तरेकडे असावा आणि त्या जलाधारीच्या बाजूला आपल्याला कुठलेही देव दुसरे ठेवायचे नाही आहेत. आपण आधी ठेवू शकतो, पण जलाधारी जिथं आहे ती पिंड ठेवल्यावर म्हणजे बघा हा जलाधारीचा भाग असेल तर याच्या पुढे आपल्याला देव नाही ठेवायचे. याच्या इकडे आपण देव ठेवू शकतो पण इकडे नाही ठेवायचे. म्हणजे उत्तरेकडे हा जलाधारीचा भाग येईल अशा प्रकारे आपल्याला देव्हाऱ्यामध्ये पिंड ठेवायची, त्याच्या पुढे कुठलेही देव ठेवायचे नाही आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला ही शिवपिंडी आपल्या देव्हाऱ्यामध्ये नक्कीच ठेवायची. मग ती कुठली का असेना, पण हा नियम आपल्याला त्यांना लागू होतो. तर बघा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये आवर्जून शिवपिंडीची पूजा करायची. आपण घरीही पूजा करायची आणि मंदिरात पण जाऊन पूजा करायची. तर बघा आपल्या शिवलिंगाची पूजा केल्याने काय होतं की आपल्याला जर सर्पदोष असेल किंवा ग्रहदोष असेल, म्हणजे काल सर्पयोग बऱ्याच लोकांच्या पत्रिकेमध्ये असतो तसा असेल किंवा ग्रहदोष असेल तर ते निवारण होण्याला मदत होते शिवपिंडीची पूजा केल्याने आणि घरामध्ये सुख शांती लाभते, धन. तर बघा शिवपिंडीची पूजा केल्याने आपल्याला दीर्घायुष्य आणि चांगलं आरोग्य मिळत असतं. तर अशा ही शिवपिंड कुठल्या दिशेला असावी, ती कुठली असावी, तिची उंची किती असावी, हे सगळं मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर याप्रमाणे आपल्याला जर नवीन शिवलिंग आणायचं असेल तर या गोष्टीचा विचार करून आपण नवीन शिवलिंग जरूर आणावं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग हे असायलाच हवं. पण बघा काही कारणास्तव आपल्याला लगेच आणणं शक्य नसेल तरी पण आपण आपल्या घरामध्ये झाडं असतात तर तुळस सोडून आपल्याला कुठल्याही झाडाच्या कुठल्याही कुंडीतली माती घ्यायची आहे, तुळशीतली फक्त आपल्याला माती घ्यायची नाही आहे. तर ती थोडीशी माती आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायची, ती माती किंवा वाळू मिळाली तर वाळू, त्याच्यापासून आपल्याला शिवलिंग तयार करायचं आहे आणि त्याची पण आपण पूजा करू शकतो. जर आपल्याकडे शिवलिंग नसेल तर अशा पद्धतीने आपण त्या मातीचं छोटंसं एक लिंग जरी बनवलं तरी चालतं आणि पूर्ण जर आपल्याला शिवपिंडी बनवणं शक्य असेल तर पूर्ण ही बनवायची अगदी साध्या पद्धतीने बनते. तर अशी बनवून आपल्याला दररोज जरी बनवणं शक्य नसेल तरी दर सोमवारी श्रावणातल्या आपल्याला आवर्जून अशी पिंड बनवायची जर आपल्या देवाऱ्यामध्ये नसेल तर. आणि आपल्याला जशी आपण शिवपिंडीची पूजा करतो तशीच या मातीच्या केलेल्या पिंडीची देवाऱ्यासमोर बसून छान त्याला भस्म अर्पण करायचं आहे. बघा महादेवांना गोकर्णाची फुलं प्रिय होते, धतुऱ्याचं फूल हे धूपदीप दाखवायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यांचं आरती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला मातीच्या पण शिवलिंगाची पूजा करायची आहे. पूजा झाल्यावर थोडा वेळ ते तसंच ठेवून नंतर आपण ते त्याच्यावर पाणी अर्पण करून ते विसर्जित करायचे. म्हणजे अशी केलेली पिंड आपल्याला तशीच ठेवून नाही द्यायची, ती थोडा वेळ ठेवून पूजा वगैरे करून मग आपल्याला त्याचं विसर्जन करायचं असतं. तर अशा प्रकारे जर शिवपिंडी नसेल तर आवर्जून तुम्ही आणा आणि जर आणणं शक्य नसेल तर मातीच्या शिवलिंग बनवून त्याच्या आपल्याला पूजा करायची आहे. पण असं होऊ द्यायचं नाही की श्रावण महिना आहे आणि आपण महादेवांची कुठलीच सेवा केली नाही. तर हे दिवस आपल्याला पूर्ण श्रावण महिना महादेवांच्या वेगवेगळे छान छान उपासना करून पूजा करून आपल्याला हा श्रावण महिना साजरा करायचा आहे. तर श्रावण महिन्यामध्ये अजून कुठले पूजा पाठ करायचे आहेत तर याच्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर लवकरच घेऊन येणार आहे. तर ही झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.